तर आता आमचे हे तिसरीचे विद्यार्थी आहेत. तर आता मी एक वाक्य तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला खेळ घ्यायचा आहे आणि ते वाक्य 5 वेळा म्हणून दाखवायचं न चुकता. तर वाक्य असं आहे, डाळ जरा जाड दळा. बघा, डाळ जरा जाड दळा ही वाक्य 5 वेळा म्हणून दाखवायचं. चला, हां, सुरुवातीला दिव्यश्री म्हणून दाखवले. पुढे पुढे सर, पुढे ये जरा. हां हां, म्हणा.
डाळ जरा.
फास्ट म्हणायचं, फास्ट. हां, बोल बाळा. डाळ जरा जाड दळा. हां.
डाळ जरा जाळ.
जाळ जाळ. डाळ जरा जाड दळा. हां.
डाळ जरा
चला आता कनिष्का बघूया. हां, डाळ जरा जाड दळा. हां, म्हणा.
डाळ जरा.
हां हां, अरे डाळ जरा जाड दळा म्हणा. हा दीप दीप दीप. हा दीप पुढे दीप. हा दीप म्हणा. हा, जाळ. डाळ जरा जाड दळा. हा, जाळ जाळ. हा हा,
डाळ जरा
जाळ नाही रे बाळा, माझा आहे का अगोदर. डाळ जरा जाड दळा. दळा. हा, 5 वेळा म्हणायचं असं.
डाळ जरा
डाळ. चला पल्लव ट्राय करणार आहे, म्हणा. हा,
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा
डाळ. हा म्हणा.
जाड दरा.
दरा. हा,
डाळ रजा.
रजा रजा. अजून एकदा. हा, डबल ट्राय कर. लजा. चला आता आराध्या ट्राय करणार आहे. डाळ जरा जाड दळा. हा,
डाळ जरा जरा डाळ जरा डाळ.
डाळ जरा डाळ जरा नाही, डाळ जरा जाड दळा. हा,
डाळ जरा जाड जरा डाळ.
जाळ.
डाळ जरा डाळ जरा जाड जरा
जरा. चला आता श्रेयस ट्राय करणार आहे. हा,
डाळ जरा जाड दळा.
फास्ट म्हणायचं, असं अवकाश नाही. बघ मी कसं म्हणतो बघ. डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा. हा,
डाळ जरा जाड दळा.
दळा. दळा नाही, दळा दळा, दळणे दळणे. हा,
डाळ जरा जाड दळा.
हा,
डाळ जरा जाड दळा. डाळ जरा जाड जाड.
जाळ जाळ नाही, जाड.
आता श्रेया प्रयत्न करणार आहे. हा श्रेया.
डाळ जरा जाड धरा.
धरा, धरायचं नाही, जायला धरायचं नाही. जाड, सॉरी सॉरी, माझं चुकलं तर. डाळ जरा जाड दळा. हा.
डाळ जरा जाड.
दळा दळा, दळणे. हा हा.
जाड.
जाड नाही सुरुवातीला हो मावशी.
जाळ.
जाळ निघाला.